नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या कसदाम मैदानातील एक नंबरचा मानकरी रन मशीन चिक्या याची नवीन खरेदी केली आहे अन्सार मन्यार गोडगावकर आणि आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुधकर आणि अजय शेठ जाधव यांनी तब्बल चिक्या नंदीची बारा लाख अकरा हजार रुपयाला मित्रांनो खरेदी केली आहे, टॉपची खरेदी केली आहे. तर विक्रमी विक्री नक्की कोणाची आहे? तर हर्षद अली, अहमद अली, जाकीर अली, अशफाक अली कासोदा यांची विक्रमी विक्री आहे मित्रांनो. टॉपचा नंदी आहे आणि येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच दिसेल. टॉपचं स्पीड आहे. या नंदीची व्हिडिओसुद्धा मित्रांनो मी टाकेल, परंतु एक टॉपची खरेदी केली आहे नानाने आणि येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये नक्कीच आपल्याला चिक्या दिसेल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
विराट विराट.
बारा लाख अकरा हजार रुपयाची मित्रांनो ही खरेदी आहे. टॉपचा नंदी आहे आणि नानांच्या दावणीत अजून टॉपला जाईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
टेप घेतो ना जरा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.